तर युतीच्या चर्चांपेक्षा मराठीसाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, मनसे नेते Sandeep Deshpande यांनी हे वक्तव्य केलंय. हिंदी विरोधात उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेचं स्वागत करतोय. राज्यात हिंदी सक्तीचा प्रयत्न केला जातोय असं देशपांडे म्हणतायत. मात्र युतीबाबतचा निर्णय हा राज ठाकरेच घेतील असं Sandeep Deshpande म्हटलंय.
मला असं वाटतं मनसे कोणाबरोबर युती करणार नाही करणार या चर्चांपेक्षा महत्त्वाचं सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आडून आडून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा प्रयत्न केला जातोय, मला असं वाटतं सर्वप्रथम त्याला सर्व मराठी माणसांनी एकत्र येऊन विरोध करणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनेच आमची तयारी चालली आहे.
तुमचं उद्धव ठाकरेंना आवाहन आहे का?
उद्धव ठाकरेंची जी भूमिका आहे त्या म्हणजे उद्धव ठाकरेंनी जी भूमिका घेतली त्याचं तुम्ही स्वागत करता?
सगळ्या मराठी माणसांनी ही भूमिका घेतली पाहिजे हे आमचं म्हणणं आहे आणि जे जे त्या संदर्भातली भूमिका घेतील त्यांचं स्वागत आहे.
Zee 24.